बहुजन समाज पार्टी सोलापूरच्या वतीने चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी झालेल्या ऐतिहासिक पुणे कराराचे धिक्कारपत्र घरोघरी वाटप करण्यात आले.
बहुजन समाज पार्टी सोलापूरच्या वतीने मिलिंद नगर बुद्धविहारमध्ये तथागत गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला झालेल्या ऐतिहासिक पुणे कराराचे धिक्कारपत्रक घरोघरी वाटप करण्यात आले. ज्या कराराचा धिक्कार स्वतः बाबासाहेबांनी केला, नंतर काशीराम साहेबांनी केला, ती धिक्काराची परंपरा चालू ठेवत पुणे कराराचा धिक्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष बबलू गायकवाड, शहर अध्यक्ष देवा उघडे, जिल्हा कार्यालयीन सचिव शिलवंत काळे, शहर कोषाध्यक्ष मिनाज शेख, शहर युवकाध्यक्ष अमर साळवे, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष शील भोसले, शहर उत्तर महासचिव जालिंदर मसलखांब, युवराज बडेकर, शेखर उबाळे, महेंद्र कांबळे, आतिश वाघमारे, रोहन बनसोडे, राजदीप तळभंडारे, प्रतीक बुवा लोकरे, सोनू गायकवाड, विशाल शेवाळे बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
यानंतर बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेबांनी पुणे कराराच्या पन्नासाव्या वर्षी इंदिरा गांधी पुण्यामध्ये आपल्या खापऱ्यांना घेऊन एक या कराराच्या समर्थनात मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. उलटपक्षी कांशीराम साहेबांनी पुणे करार धिक्कार परिषद त्याच पुण्यात भरवून त्याचा धिक्कार केला. व तदनंतर दरवर्षी बहुजन समाज पार्टी पुणे कराराचा धिक्कार करते, हे आपलं कर्तव्य आहे. या करारातून जे गांधीला अभिप्रेत होतं ते झालेलं आहे. आपला एस सी एस टी मधला खरा प्रतिनिधी पार्लमेंट किंवा विधानसभेत न जाता मनुवादी व्यवस्थेच्या नेत्याच्या गुलाम खापऱ्या किंवा चमचा त्यांच्या मताचं काम करण्यासाठी संसदेत, विधानसभेत, महानगरपालिकेत, झेडपीमध्ये जातो.
बाबासाहेब करे पुकार पुणे करार का करो धिक्कार, काशीराम करे पुकार पुणे करार का करो धिक्कार, पुणे करार का धिक्कार बार बार हजार बार या घोषणांनी परिसर दणाणून सोडला.